आता आणखी एक महत्त्वाची बाब सांगायची मला की आता तुम्ही म्हणाल की मी शिकलेलो आहे, मी शाकाहारी आहे, मी सायंटिफिक माणूस आहे, तरीसुद्धा धर्म, अध्यात्म याच्याकडे मी का मी जास्त जास्त मी ठोस मी सतत सतत विचार माझे व्यक्त करतो. मला हे म्हणायचं आहे की याच्यातून योग याग विधी येणे नव्हे सिद्धी हा विचार मांडायचा मला. म्हणजे तुम्ही मंदिरात जाऊन नारळ फोडू नका, तोडेगंडे लावू नका, बळी देऊ नका बकरा रेड्याचा, किंवा तुम्हाला विशेष वस्त्र परिधान करून आपल्याला मंदिरात जायची गरज नाही. आस्था आणि जिथे तुमची भक्ती आहे तिथे नुसतं तुम्ही डोळे बंद करून हात जोडून दर्शन घेतलं तर तुम्हाला परमेश्वर सभोवताली दिसेल. की विशेष ठिकाणी जाऊन तुम्हाला चार धाम करूनच परमेश्वर मिळतो असं नाही. मी मानतो की आपण आपलं जे काम करतो, आपलं काम प्रामाणिकपणे करा. तुम्ही कुठल्याही व्यवसायात असाल, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती.